तर अं, मित्रांनो, अं, निमसोड शितोळे नगर मैदान आणि परंपरेचं मैदान आहे मित्रांनो, यात्रेचं मैदान. आणि यात्रेच्या मैदानावर अं, दुर्गा आणि बकासूर आज एक नंबर ठरली. दुर्गा मित्रांनो ज्यावेळेस अं, म्हणजे अं, थोडा आजारी होता, लोकांना वाटलं बैल एवढ्या किमतीला शेटने घेतला आणि म्हणजे कुठेतरी लोकांना वाटत होतं याला फसली काय शेट, परंतु आज त्यानं सिद्ध केलं की बाबा मी अं, एक नंबरातला आहे. तर डॉक्टर साहेब, अं, अनेक म्हणजे बैल थोडक्यात तिथं माळशिरसला झाल्यानं आजारी पडला होता बैल, आजारी पडा आजारातून उठला आणि आज एक नंबर केला.
बैलाबद्दल अ, सांगायचं म्हटलं तर आपण अ, खरेदी केलेले, त्यानंतर पहिल्याच मैदानात आपल्याला बैलाने हिंदकेसरी केलं. त्यावेळी आपली घरची गाडी पळालेली अ, बाब्या आणि दुर्गाचे. आणि अ, बैल त्यानंतर अ, जरा नकील लागलेलं त्या मैदानात. त्यानंतर अ, कवर होऊन आज बैलानं देवाच्या गळ्यात पडून एक नंबर केलेला आहे.
मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता जरी बघितलं तुम्ही तरी त्याच्या नकीला त्याच नकीला लागले, म्हणजे रक्त येत होतं मागाशी, पण बैल जिद्द लय.
बैलाला एवढं लागून मगाशी सुट्टीच्या वेळेस खाली त्यावेळेस जरा थोडंफार रक्त पण दिसत होतं आलेलं, तरी पण बैलानं चांगली सुट्टी करून खालून वरपर्यंत एक नंबरात पळतच ए- चांग
एक गोष्ट अं, निदर्शनास आली का की बकासूर आणि अं, बाब्या असू द्या, म्हणजे सुरुवातीला बकासूर बरोबर पळाला बाब्या, आधी बाब्या एक नंबरातच पळत होता, पण बकासूर बरोबर पळाल्यानंतर एक नंबरात आला, झळकला. आता ही पण बैल त्या दिवशी दोन नंबर केला माळशिरसला, त्यानंतर मला वाटतं आजारी बैल पडला, त्यानंतर मला मला वाटतं हा बैलाला त्या दिवशी उजेडात आलताच बैल, पण अनेक लोकांना वाटत होतं बैल आजारी पडला, आता बैल पळतोय का नाही पळतोय, असं पण काय काय लोक म्हणली, पण बकासूरच्याच गळ्यात पळून म्हणजे एक देव आहे बकासूर. काय म्हणतात?
तसं म्हणाय गेलं तर मग आता बैल आपला एक नंबर पळतोय, पण एक नंबर पळून बैल माहीत नाही कोणाला. मग आता आज बकासूर सोबत आपण पळालो, त्याच्या काळात पळाल्यानं बैल माहिती झाला आज सगळ्यांना, बैल उजेडात आला आज बकासूरमुळं. आणि आपला पहिला बैल बब्या, त्याचं पण पहिलं मैदान उजेडात यायचं कारण बकासूरच. आपली दोन्ही पण बैल बकासूरमुळं उजेडात आली. आणि
गाडी अं, गाडी कुठल्या नावानं पळते आता?
गाडी सागर शेट कटरे, कटरेवाडी घाणन, आराधना बार खरसुंडी, पॉवर प्लस कराड या नावानं गाडी पळत्या.
बरं. काय हो सांग चल बैलाविषयी, तुम्ही बैलाच्या कंटिन्यू बैलाचा सांभाळ म्हणजे एक प्रकारे तुम्ही बघताय बैला.
बैलाचा सांभाळ, बैल असतो लेंगऱ्यात, लेंगऱ्यात बैल असतो ते पप्पू शेठ, राहुल शेठ, ती काय आपलं मोठं भाव असल्यागतच आहे.
हम्म.
त्यासनी काय सांगायला ना, आम्ही महिना महिनाभर बैलाकडे जात सुद्धा नाही, एव- एवढा आमचा त्यांच्यावर विश्वास आहे.
बर, त्या राहुल शेठ विषयी किंवा पप्पू शेठ विषयी काय सांगचाल?
ती पण काय देव माणूस आहे, त्यांच्यामुळेच आप- आज म्हणजे आजपर्यंत आम शेठला काय एवढं म्हणजे ह्याच्यातलं माहि- मा- माहिती नव्हती बैलगाडी क्षेत्रातली. ते पैऱ्यांचं पहिल्यांदा स्टार्टिंगला पैरं ही त्यांच्यामुळे सगळं झालं.
म्हणजे ती लोक मित्रांनो आता बाईट मध्ये या म्हणलं तरी येत नाहीत, म्हणजे कसं त्यांना स्वार्थ कुठला नाही की बाबा बाईट मध्ये यावं हे करा.
पैरा बिरा करण्याच्या
त्यांचं म्हणणं काय माहिती, बैल एक नंबर झाला किंवा बैल एक नंबरात पडली बा झाली, शेटचं नाव झालं, असं म्हणजे सगळ्यात महत्वाची टीम लय महत्व मजबूत लागली तुम्हाला.
हां. हो, टीम चांगलीच आहे सगळी एकजुटीनं, कुणा एका विचारात सगळे.
सगळे एका
काय हो म्हणजे टीम म्हणजे तुम्हाला सांगू का, आज शेकडं जो शेकडं धरून जातो ना ती पण लय अं, त्याचं पण लय श्रेय असतं.
त्याचं त्याचं सग- त्याचं तर सगळ्यात मोठं श्रेय आहे. आणि ही सगळी सगळी टीम आहे ना आमची, लेंगऱ्याची ही सगळी पोरं, खरसुंडीची ही म्हणा, सगळी एका जुटीनं, एका मेळानं आणि एका विचारानं हे सगळं मॅनेजमेंट करतात. त्याचं त्याचं सगळं श्रेय त्यांनाच आहे.
बरं, सागर शेठ विषय काय आता म्हणजे सगळ्या मला पण माहितच आहे. सागर शेठ विषय म्हणजे कसं तो माणूस म्हणजे लक आहे एक प्रकारे, म्हणजे आपण म्हणतो ना एखादा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतो असतंच काम आहे. ह्या क्षेत्रात जेव्हापासून आलंय तेव्हापासून म्हणजे एक नंबरातच पळते.
सागर शेठबद्दल सांगायचं झालं तर हा दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस आहे. थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे कुणालाही कुठलाही नडे नडलेला माणूस असू द्या, कुठलाही म्हणजे ह्या क्षेत्रातला नाही, बाहेरच्या स- सगळ्या क्षेत्रातला, त्यांच्या अं, म्हणजे सागर शेठचं बघणं आहे का नाही, त्यांच्या अं, ह्याचं अं, म- मदत करणं म्हणा, निरीक्षण म्हणा, हे सगळं त्यांना म्हणजे पार खोलात जाऊन विचारणं, काय अडचण आहे बाबा तुझी, काय अडचण आहे आणि त्याला काय म्हणजे सोल्युशन काय निघतंय, म्हणजे कुठलंही क्षेत्र असू द्या.
निरीक्षण निरीक्षण म्हणजे तिथं बसून माणूस माणूस एक नंबराचं नियोजन करते आता.
हो, तिथं बसून सगळं इथलं नियोजन एकटं करते ते.
काय हो आता तुम्ही बंधू आहे त्यांचं लहान, अं, पहिल्यापासून स्वभाव त्यांचा का?
स्वभाव रॉयल माणूस सागर शेठ म्हणजे. आणि तिथं बसून सगळं नियोजन करून इथं पण आपली टीम सगळी एक नंबर आहे. सगळ्यांचं नियोजन असतं, एकजुटीनं नियोजन करून आपण आता सध्या गुलालात आहे. आणि मला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, आज आपण जो गुलाल मिळवलाय, एक नंबर केलाय, याचं पहिलं श्रेय बकासूरला आपण द्यायचं आहे. आणि दुसरं श्रेय द्यायचं म्हटलं तर आजच्या गुलालाचं खरं भागीदार म्हटलं तर धनाभाऊ आहेत. स्वतः जे मुलाखत घ्यायला लागलेत आमचे, ते म्हणजे आमच्यातलेच आहेत, आमचे त्यां हा बैल त्यांचा पण आहे. आणि आजचा जो आपण गुलाल बघतोय, जो आम्हाला आमच्यावर आज हा दिवस गुलालाचा आलाय, हा फक्त आणि फक्त धनाभाऊमुळे आलाय. त्या बैलाची खरेदी आपण आताच केलेली आहे. अं, हे आता दुसरं तिसरंच मैदान आहे. आपण एकसठ फाट्याच्या मैदानात घरची गाडी पळवलेली, दोन नंबर झालता आपला त्यावेळी.
दोन नंबर झाला.
आणि त्याच्या आधी त्याचा जो व्यवहार काय आहे बैलाचा, ते आपल्यातर्फे झालेला आहे.
बरं, ऐका मला सांगा, अं, व्यवहाराचा विषय तुम्हाला कसं कळलं बाबा ही बैल घेतलाय शेट? परत नंतर कुणालाच कळून दिलं नाही, घरात सुद्धा सांगितलं नाही.
कुणाला आता आम्ही घरचीच माणसं आहे, पण ही गोष्ट शेट आणि तुमच्यात होती हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे.
ही माळशिरसच्या मैदानात गेल्यानंतरच आम्हाला बैल कळला की ही बैल खरेदी घेतलाय. घरचा साज हा जेव्हा तिथं अनाउन्समेंट व्हायला लागली त्यावेळेस आम्हाला समजलं की हा बैल खरेदी केला.
आणि ह्या बैलाकडं आपण गेलतो पहिल्यांदा ह्यासाठी, आपल्याला एकसठ फाट्याच्या मैदानावर पायरा पाहिजे होता. पायरा आपल्याला चांगला पायरा करायचा होता आणि शेटच्या डोक्यात हा बैल होता पायऱ्यासाठी. आणि हा शेटच्या डोक्यात बैल घातला धनाभाऊनं, स्वतः तुम्ही घातला हा बैल. आणि पायरा करते करते वेळेसच बाकी हा विदर्भातला बैल मेन म्हणजे. आणि बाकीची खोल माहिती घेतली, तुमच्यातर्फेच सांगितली की
की बैल आणला, अं, मला वाटतं पहिल्याच मैदानात हिंद केसरी.
बैल आणला म्हणजे बैल आपण अं, पायऱ्यासाठी मागत होतो.
हम्म.
मग पै आपलं किन कि- किरण त- तनपुरे हा यांचा बैल होता, हा शिरवळचा बैल होता मूळचा.
हम्म.
आपण अं, पायऱ्यासाठी त्यांना मागत होतो. मग त्यानंतर अं, तुमच्या मध्यस्थीनं, तुम्ही आपल्या काय घरातलाच माणूस आहे, तुम्ही एक शेटला सांगितलं, सुचवलं, शेटनं पण त्याबद्दल माहिती घेऊन त्यां हा जो व्यवहार तुमच्याकडून पूर्ण झाला. आणि अं, आधीचे मालक आहेत त्यांचं पण आभार आहेत त्या व्हिडिओ मार्फत, त्यांनी पण आपल्याला मोकळ्या मनानं बैल दिला आणि आपण सलग गुलालात आहे.
काय सांगताल?
ती जी आधीच मालक आहेत म्हणजे तिकडचं विदर्भ एक्सप्रेसचं, त्यांचा न चुकता रोज सकाळ संध्याकाळ फोन येतो, बैल कसा आहे, बैलाला हे औषध द्या, बैल आता फ्रेश आहे का, हे औषध आम्ही हे करतो. त्यांचा न चुकता फोन येतो. आज तीन त्यांचं सकाळ धरणं.
तर अं, आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर, मला सांगा, आज मला वाटतं बकासूरची पहिल्यांदाच गाडी आणली त्यांनी.
बरोबर.
हा, काय त्यांच्याविषयी?
आज आपण अं, पहिल्यांदाच बक बकासूरच्या गाडीवर बसले. त्यांनी पण अं, फक्त त्यांना त्यांची इच्छा होती की बकासूरच्या पाय गाडीला पाय लागू दे फक्त, पण त्यांची पण आज इच्छा ह्या निमित्तानं पूर्ण झाली. आणि त्यांचं बसायचं कारण असं झालं की त्यांना त्यांनी दुर्गा एक दोन तीन मैदानात हाणलेला होता, त्यामुळं हा आणि त्यामुळं मोहिल शेटला पण जरासं त्या बैलाचा अंदाज आप्पा ड्रायव्हरला आहे त्या हिशोबानं किंवा त्यांच्या मनात आलं असेल, त्यामुळं विचारानं आप्पा ड्रायव्हरनं आज गाडी हाणली. गाडी तिन्ही फेरं एक नंबर हाणली, बैल पण चांगली पळाली.
काय सांगचाल अजून?
अजून अं, आता हा बैल आता सध्या अं, लेंगरेंच्या लेंगरेवाले आहेत ना त्यांच्यापाशीच असतोय आणि त्यांनी सगळा म्हणजे त्याचा दिनक्रम काय आहे तो नित्यनियमाने त्याचं वैरण काडी, चारा पाणी. ते जरा आजारी होता मध्ये दोन अं, त्या हिंदकेसरी मैदानापासून, तेव्हापासून तो आजारी होता. त्याची सगळी देखभाल हे लेंगरेची टीम आहे, खरसुंडीची टीम आहे, सगळ्यांनी अं, अगदी जीवाचं रान करून त्याला अं, मैदानात आणला. हेच अं, हेच मोठं श्रेय आहे.
बरं, सगळ्यात महत्वाची महत्वाची गोष्ट मित्रांनो, बैलाची राहुल अं, राहुल शेठ असू द्या, पप्पू शेठ असू द्या, हे लोक मित्रांनो म्हणजे कसं होतं, एक बैलगाडी क्षेत्रात अनेक लोकांना वाटतं की आपल्या आपली आपण एक नंबर मध्ये यावं, पण ही टीम महत्वाची आहे. काय सांगता याविषयी? टीम महत्वाची आहे आणि तुम्ही म्हणजे सगळ्यात महत्त्व- तुमचा आभार, खरं हा गुलाल तुमचा आहे.
होय की.
हम्म.
बैलाचं कसं आहे, आमचं प्रेम आहे बैलावर भरपूर.
हम्म.
बब्या असो दुर्गा असो, प्रेम आहे आणि ती बैल आम्हाला प्रेमाचं काहीतरी फळ देते ती. आम्हाला मोठा अभिमान आहे त्या बैलांच्यावर आणि आनंद पण आहे.
शेठ विषयी काय सांगचाल?
शेठ तर अं, ह्या बैलगाडी क्षेत्रातला दिलदार माणूस आहे. कवा कुठल्या गोष्टीला कोणाला कमी पडून देत नाही आणि कमी कमी बोलतच नाहीत काय. आणि सगळ्यांना एकदम म्हणजे गर्व कुठल्या गोष्टीचा नाही, महत्वाचं म्हणजे त्यांना मोकळ्या मनानं सगळं बैलासाठी करतात ते.
हम्म, आणि त्याचं फळ आहे एक प्रकारे.
हा, ते फळ आहे.
ओके.
या सगळ्या टीम मध्ये शेटचं लहान असू द्या, मोठा असू द्या, सगळ्याला आदरानंच बोलणे, आदरानं प्रत्येकाला म्हणजे मान सन्मान देणे हेच.
आजपर्यंत कधी बाईट मध्ये दिसलं नाही कुठल्याच शेठ.
अहो, शेठ मला वाटतंय पुसेगावला आलं आणि मागे एका मैदानात आलं. आणि त्यासनी कसं आहे, त्या मुख्य प्राण्यावर त्यांचा लय जीव आहे.
आणि बैलांवर पण भरपूर प्रेम आहे. आणि ते कसं होतंय, त्यांचं असं पुढे येऊन लय मोठेपणा करावा असं काय नाही, एवढंच की बैलांवर प्रेम आहे, एक नाद आहे, त्यामुळे त्यांनी हे सगळं म्हणजे केलेलं आहे.
धन्यवाद मित्रांनो.